खूप जुनी गोष्ट आहे. एका मुलाला डॉक्टर बनायचं होतं. त्याने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि डॉक्टर बनण्यासाठीचं शिक्षण सुरू केलं. पण ते शिक्षण सोपं नसतं. त्याने जेव्हा तो अभ्यासक्रम सुरू केला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की डॉक्टर बनणं आपलं काम नाही. तो अभ्यासक्रम त्याच्या डोक्यावरून जाऊ लागला. त्याच्याकडून तो अभ्यास होत नव्हता. त्याला त्यातलं काहीच समजत नव्हतं. त्याने अभ्यास बाजूला ठेवला आणि तो प्रत्येक वर्षी लाच देऊन पास होऊ लागला. अभ्यासापेक्षा मात्र त्याला हे सोपं वाटू लागलं. लाच देऊन त्याने डॉक्टरची डिग्री मिळवली आणि जेव्हा सूटबूट घालून पहिल्याच दिवशी तो हॉस्पिटलमध्ये पोहोचला तेव्हा तिथे एका मुलाच्या ॲक्सिडेंटची केस आली होती. तो जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये पोहोचला तेव्हा त्याला काहीच समजत नव्हतं आणि अशातच तो मुलगा मरण पावला. हे सगळं झाल्यानंतर त्या डॉक्टर मुलाला खूप वाईट वाटलं. तो हा विचार करत होता की जर मी लाच देऊन डॉक्टरच बनलो नसतो तर कदाचित दुसऱ्या डॉक्टरने त्या मुलाचे प्राण वाचवले असते, किंवा मी चांगला अभ्यास करून डॉक्टर झालो असतो तर त्या मुलाचा जीव नक्कीच वाचवू शकलो असतो. जेव्हा तो डॉक्टर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर असलेल्या त्या मुलाच्या आईवडिलांना भेटण्यासाठी बाहेर आला तेव्हा त्याने पाहिलं की त्या मुलाचे वडील तेच होते ज्यांना या मुलाने डॉक्टरची डिग्री मिळवण्यासाठी लाच दिली होती. त्या मुलाच्या वडिलांना आपल्या कर्माची शिक्षा मिळाली होती आणि त्या डॉक्टर मुलाला शॉर्टकटचा परिणाम. मित्रांनो, या छोट्याशा गोष्टीतून आपल्याला दोन गोष्टींचा बोध होतो. पहिली गोष्ट, आपण आपल्या आयुष्यात जे चांगले कर्म किंवा वाईट कर्म करतो ना, ते वाया जात नाहीत. त्याचं फळ आपल्याला मिळतंच मिळतं. जर आपल्या आयुष्यात वाईट लोक असतील तर नक्कीच तुम्ही सुद्धा कुणाच्या तरी आयुष्यात वाईट असालच. आयुष्यात असंच काही घडत नाही, आपणच आपलं आयुष्य घडवत असतो आपल्या कामाने. ते चांगलं असेल किंवा वाईट, त्यालाच आपण कर्म म्हणतो. म्हणून आयुष्यात चांगले कामं करत राहा, कुणासोबत वाईट करू नका, मेहनत करा. मेहनतीचं आणि चांगल्या कर्माचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अशीच प्रेरणादायी गोष्ट घेऊन मी सुधीर खडे लवकरच आपल्याला भेटेन. तोपर्यंत नमस्कार.